नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अ, उद्या विधानसभेचा निकाल अ, जाहीर होईल आणि त्या अगोदरच अगोदरच आज अ, बारामती तालुक्यामध्ये अ, माननीय अजितदादा पवार यांच्या अ, शुभेच्छाचे बॅनर आपल्याला अ, झळकताना दिसत आहेत की ज्याच्यामध्ये अ, काही ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच अ, काही ठिकाणी अ, आमदार अजितदादा पवार अशा आशयाचे अ, बॅनर आपल्याला इथं बघायला मिळत आहेत. आपण आता उभे आहोत बारामती तालुक्यातील पणदरे येथे आणि अ, या गावामध्ये बरेचसे आपल्याला अजितदादांच्या शुभेच्छाचे अ, बॅनर पाहावयास मिळत आहेत. निकाल तर उद्या जाहीर होईल, परंतु फिक्स आमदार, मुख्यमंत्री अशा प्रकारचे अ, बॅनर आज आपल्याला बारामती तालुक्यात बहुतांश ठिकाणी अ, पाहायला मिळत आहेत. धन्यवाद.